मित्रांनो, आपण पाहतात डेस्क मराठी यूट्यूब चॅनल आणि या भक्तिमय चॅनलवरती आज आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया कधी आहे, अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे आणि ती कशी साजरी करावी याविषयीची माहिती. तत्पूर्वी आपल्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. मित्रांनो, अक्षय तृतीया हा हिंदू धर्मामध्ये असणारा एक महत्त्वाचा सण म्हणजेच काय तर 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला दिवस आणि अत्यंत शुभ मानला जाणारा हा दिवस. अक्षय तृतीयाचा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो आणि या दिवशी केलेलं कोणतंही शुभ कार्य अक्षय म्हणजेच अविनाशी मानलं जातं. तसेच भगवान विष्णूंच्या सहाव्या अवताराचं रूप असलेल्या परशुरामांचा जन्म याच दिवशी झाला असल्याने परशुराम जयंती देखील याच दिवशी साजरी केली जाते. मित्रांनो, अक्षय तृतीया हिंदू धर्मामधील अत्यंत शुभ सण असून 3.5 मुहूर्तांपैकी हा एक दिवस असल्याने याला शुभ दिन मानलं जातं. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचं लक्षण मानलं जातं. दैवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते असं म्हणतात. घरात सुखशांती येते, समृद्धी येते असं सुद्धा मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करावी व त्याचं महत्त्व नक्की काय आहे हे आपण आता जाणून घेऊया. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिलं होतं आणि यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावं लागलं नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानला जातो आणि या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू शुभ परिणाम देतात आणि आयुष्यात भरभराटी भेटते. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय खरेदी करायचं तर 3.5 मुहूर्तापैकी असणारा हा दिवस आणि या दिवशी शुभ कार्य केली जातात. तसंच नवीन वस्तू देखील घेतल्या जातात. आता अक्षय तृतीयेला सोनं आणि चांदी घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. तसंच या दिवशी वस्तू खरेदी करणं सुद्धा शुभ मानलं जातं. गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती देखील घातली जाते. नवीन गाडी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती घेतली जाते. या दिवशी दान सुद्धा केलं जातं. तर नक्की अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूजींची पूजा करण्याची मान्यता आहे. देवी लक्ष्मीला आपण धनसंपत्तीचे प्रतीक मानतो असंही म्हणतात. या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरात धनसंपत्ती समृद्धी येते. दिवाबत्ती, धूप, हार, फुले वाहून देवीची आराधना करावी. काही जण कलश मांडून देखील पूजा करतात. तसेच घरात गोडाचा नैवेद्य करून तो देवाला अर्पण करावा. ही होती अक्षय तृतीयाची माहिती. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.